साधारण 2004चा हा प्रसंग आहे. तेव्हा नागपूरमधील चौका चौकांमध्ये एका जाहिरातीने लोकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यातील मॉडेलचा चेहरा पाहिल्यावरती तर सुरुवातीला प्रत्येकजण बुचकाळ्यात पडत होता. प्रत्येकजण पोस्टर पाहिल्यानंतर म्हणायचा, अरे हा तर आपला देवेंद्र भाऊ आहे. या देवेंद्र भाऊंच्या आमदारकीची तेव्हा पहिलीच टर्म सुरू होती. नागपूरमधले फेमस फोटोग्राफर विवेक रानडे यांनी देवेंद्र भाऊंचं फोटोशूट केलं होतं. नेमके हे सगळे फोटो नागपूरमधल्या रेडीमेड कपड्यांच्या एका फर्मच्या मालकांना खूप आवडले. त्यांनी ते फोटो आपल्या जाहिरातीमध्ये वापरण्याची परवानगी मागितली आणि संपूर्ण नागपूर शहरात त्या कपड्यांच्या जाहिरातीचे फलक झळकू लागले. त्याचवेळी केंद्रामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सत्तेत होतं. वाजपेयी यांचे स्नेही नागपूरचे ॲडव्होकेट आप्पासाहेब घटाटे यांच्याकडनं या देवेंद्र भाऊंची कीर्ती थेट वाजपेयींच्या कानावरती गेली. वाजपेयींनी या मॉडेल आमदारांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. थेट पंतप्रधान अटल बिहारींचं निमंत्रण मिळताच घटाटे, शैलेश जोगळेकर आणि देवेंद्र भाऊ वाजपेयींना भेटायला दिल्लीला गेले आणि या मॉडेल आमदाराला पाहताच वाजपेयी म्हणाले, वा वा, क्या स्मार्ट मॉडेल है ये. ये मॉडेल आमदार म्हणजे कोण याची आयडिया तुम्हाला एव्हाना आलीच असणार आहे. आपण बोलतोय राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल. नागपूरच्या धरमपेठ येथील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने कार्यकर्ते गंगाधरराव फडणवीस यांचे चिरंजीव म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांचं प्राथमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूलमध्ये सुरू होतं. माझ्या बाबांना इंदिरा गांधींनी अटक केली, त्यामुळे मी इंदिरा कॉन्व्हेंटमध्ये शिकणार नाही असं आणीबाणीच्या काळात वयाच्या अगदी 6व्या वर्षी देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या आईला बजावून सांगितलं होतं. शेवटी त्या कॉन्व्हेंटमधनं देवेंद्र यांना सरस्वती शाळेत टाकावं लागलं. घरात लहानपणापासून संघाचं वातावरण असल्या कारणाने त्यांच्यावरती देखील संघाचा खोलवर प्रभाव पडला होता. फक्त शाळेचं नाव इंदिरा आहे म्हणून देवेंद्र यांनी ती शाळाच सोडली होती. पुढे शिक्षण पूर्ण केलं, लॉमध्ये गोल्ड मेडल पटकावलं आणि देवेंद्र फडणवीस राजकारणात आले. देवेंद्र फडणवीसांचे वडील गंगाधरराव हे विधान परिषदेवरती तेव्हा आमदार होते, तर त्यांची आई सरिता फडणवीस या विदर्भ हाऊसिंग क्रेडिट सोसायटीच्या चेअरमन होत्या. शोभा फडणवीस म्हणजेच देवेंद्रजींच्या काकू या देखील 4 वेळा आमदार राहिलेल्या आहेत. कुटुंबाचा हा राजकीय वारसा देवेंद्र फडणवीस यांनी हाती घेतला आणि ते प्रवासावरती निघाले. 1989चं साल होतं. देवेंद्र फडणवीस भाजपमध्ये सक्रिय झाले. त्यांच्यावर भाजप युवा मोर्चाच्या वॉर्ड अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. पुढे 1990 साली त्यांना नागपूर शहराच्या पश्चिम विभागाची जबाबदारी देण्यात आली. 1992ला तर फडणवीस हे भाजप युवा मोर्चाचे नागपूर शहर अध्यक्ष बनले. 1992 ते 2001 या काळात ते नागपूरचे महापौर झाले. सलग 2 वेळा नागपूर महापालिकेचे सदस्य म्हणून निवडून आले. पुढे 2 वर्षात 1994ला फडणवीस भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष झाले. राज्यात तेव्हा युतीचं शासन होतं. दरम्यान युतीच्या शासनात 1998 साली महापौर संकल्पना पुढे आली. देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती मेयर इन काउन्सिलिंग पदावरती करण्यात आली. असा सन्मान मिळवणारे ते राज्यातले एकमेव नेते ठरले. तसेच देशाच्या इतिहासात दुसरे सर्वात तरुण महापौर म्हणून देखील ते गणले गेले.
1999 साली ते पहिल्यांदा आमदार म्हणून विधानसभेवरती निवडून आले. 2001 साली देवेंद्र फडणवीसांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. पण फडणवीसांवर संघाच्या विचारसरणीचा खूप प्रभाव होता. संघाचे प्रचारक हे आयुष्यभर अविवाहित असतात, त्यातच मला संघाचा प्रचारक म्हणून पूर्ण वेळ घराबाहेर पडायचं आहे असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी देखील अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. पण आईच्या हट्टापायी फडणवीस लग्नाला तयार झाले आणि 2006 मध्ये वयाच्या 36व्या वर्षी अमृता रानडे यांच्याशी त्यांनी लग्न केलं. 2009ला ते पुन्हा विधानसभेवरती निवडून आले. 2010ला भाजपच्या प्रदेश सरचिटणीस पदाचीही जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. 2013 हे साल देवेंद्र फडणवीसांसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलं, कारण याच काळात त्यांच्याकडे भाजपच्या प्रदेश अध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली. तोंडावरती 2014च्या निवडणुका होत्या, तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्व गुणांचा कस लागणार होता. केंद्रात भाजप सत्तेवर आली, इकडे राज्यात फडणवीसांच्या नेतृत्वाखालील भाजपने विधानसभा निवडणूक लढवली आणि भाजपने महाराष्ट्रात पहिल्यांदाच 122 विधानसभेच्या जागांवरती विजय मिळवला. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला फडणवीसांचं महत्त्व कळालं आणि भाजपने महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यांना मागे सारत देवेंद्र फडणवीसांना राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती बसवलं. देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विश्वासातले मानले जातात. ही त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरली आणि अवघ्या 44व्या वयात फडणवीस मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. इतक्या कमी वयात राज्याचे मुख्यमंत्री होणारे ते दुसरे नेते ठरले. त्याआधी शरद पवार मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले होते तेव्हा ते 38 वर्षांचे होते. यशवंतराव चव्हाण 47व्या वर्षी झाले. कमी वयात मुख्यमंत्री पद मिळालं म्हणजे पुढचं राजकारण करण्यासाठी बराच स्पेस मिळतो. तो स्पेस जसा यशवंतराव चव्हाण, शरद पवारांना मिळाला तसाच तो स्पेस देवेंद्र फडणवीसांना देखील मिळाला आणि तो स्पेस अगदी करेक्टपणे फडणवीस घेत आहेत. मुख्यमंत्री पदाच्या पहिल्याच कार्यकाळात देवेंद्र फडणवीसांसाठी सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे महाराष्ट्रातील मराठा वर्चस्वाला आव्हान देणं. त्यात नेमकं त्यांच्या कार्यकाळात निघालेले मराठा समाजाचे मूक मोर्चे, त्यात मराठा आरक्षण देऊन त्यांनी मराठा समाजाचा पाठिंबा मिळवण्यात यश मिळवलं होतं. नंतर निघालेले शेतकरी मोर्चे अशी आव्हानं पेलत त्यांनी आपला 5 वर्षांचा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण केला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा इतिहास बघितला तर फक्त 2च नेते असे आहेत ज्यांनी त्यांचा 5 वर्षांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यभार पूर्ण केलाय. यात पहिलं नाव आहे ते म्हणजे वसंतराव नाईक यांचं. त्यानंतर डायरेक्ट देवेंद्र फडणवीस यांनी 2014 ते 2019 असा मुख्यमंत्री पदाचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केलाय. या कार्यकाळात त्यांनी चांदा ते बांदा योजना, जलयुक्त शिवार योजना, नमामी चंद्रभागा प्रकल्प, समृद्धी महामार्ग असे अनेक योजना प्रकल्प राबवले. पुढे 2019च्या निवडणुका पार पडल्या. केंद्रात पुन्हा भाजपचं सरकार आलं. इकडे राज्यात भाजपने पुन्हा चांगल्या जागा जिंकल्या. युतीचं सरकार येण्याच्या तयारीत असतानाच 2019ला भाजपची शिवसेनेसोबतची युती तुटली.
अशा वेळी सत्ता स्थापन करण्याचे कोणतेच पर्याय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नव्हते. पण फडणवीसांनी अजित पवार यांच्याबरोबर पहाटेचा शपथविधी सोहळा पार पाडला. भले हे सरकार केवळ औट घटकेचं ठरलं असलं तरी फडणवीसांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाचे मानकरी झाले होते. नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, तर विरोधी पक्षनेते होते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते पदावर असताना मनसुख हिरेन प्रकरण, सचिन वाझे वसुली प्रकरण, अनिल देशमुखांचा राजीनामा, नवाब मलिकांची अटक, पूजा चव्हाण प्रकरण, मुंबई महापालिकेतला भ्रष्टाचार, ऊर्जा मंत्र्यांनी दिलेले वीज तोडण्याचे आदेश, ST कर्मचाऱ्यांचा संप, OBC आरक्षण अशा अनेक प्रकरणांवरनं महाविकास आघाडी सरकारची अक्षरशः कोंडी करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस नेहमीच पुढे होते. ठाकरे सरकार असताना झालेल्या प्रत्येक अधिवेशनात फडणवीसांनी विरोधी पक्ष नेता कसा असावा हे दाखवून दिलं होतं. नंतर शिंदेंच्या बंडामुळं ठाकरे सरकार कोसळलं. यामागे फडणवीसांचंच राजकारण असल्याचे आरोपही झाले, अजूनही होत असतात. शिंदे गट आणि भाजपने मिळून सत्ता स्थापन केली, शिंदे मुख्यमंत्री झाले, पण फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत सर्वांनाच धक्का दिला होता. त्यानंतर अजित पवारांचं बंड झालं आणि त्यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सरकारमध्ये 3 मोठे नेते, 3 मोठे पक्ष असताना देखील सत्तेच्या चाव्या फडणवीसांकडे होत्या. उपमुख्यमंत्री पद, गृहमंत्री पद आणि 6 जिल्ह्यांचं पालकमंत्री पद फडणवीस बाळगून होते. अगदी काल कालपर्यंतच्या राज्य पातळीवरच्या राजकारणात देवेंद्र फडणवीसांनी बेरजेचं राजकारण केलं. भाजपमध्ये जुन्या प्रस्थापित नेत्यांना बाजूला सारत पर्यायी नेते फडणवीसांनी उभा केले. धनगर समाजाचे नेते म्हणून गोपीचंद पडळकरांना ताकद देणं, पश्चिम महाराष्ट्रातनं सदाभाऊ खोत, महाडिक, नरेंद्र पाटील असे नेते उभारले गेले. राजकारणात बेरीज करत असताना आकड्यांचं राजकारण जमायला हवं आणि याच आकड्यांवर विजय मिळवण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरताना दिसत असतात. त्याचंच उदाहरण म्हणजे लोकसभा निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीनंतर विधानसभा निवडणुकीत दणक्यात यश मिळवलं आणि भाजपच्या महाराष्ट्रात आजवरच्या हायेस्ट जागा निवडून आणल्या. शिंदेंच्या अडवणुकीनंतरही त्यांची मनधरणी करण्यातही देवेंद्र फडणवीस सरस ठरलेत आणि मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणणारे खरंच पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावरती विराजमान झालेत आणि पुढील 5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार सत्तेत असेल हे नक्की. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.